सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज खूप महत्त्वाचा विषय म्हणजे पहिल्या सत्रातील जे काही CP मुंबईचा लेखी परीक्षा जी पार पडली, ज्याच्यामध्ये तिन्ही घटक पूर्णपणे 2 दिवसामध्ये कव्हर केले होते. याच्या आधी पण मी पहिल्या दिवसापासून आज तगायत मार्गदर्शन करतोय. कट ऑफ लागत आहेत, कट ऑफ लागेल किंवा आता पेपर झाल्यामुळे प्रत्येकाने आपापले क्वेश्चन बघितलेले आहेत, कशा पद्धतीने काय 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 सर मग माझे एवढे बरोबर तेवढे बरोबर असं तसं सगळ्या गोष्टी सुरू आहेत. पूर्ण महाराष्ट्रभर या सगळ्या गोष्टी सुरू आहेत आणि प्रत्येकालाच असं वाटत असतं की माझी निवड व्हावी किंवा झालीच पाहिजे किंवा होणार का अशा पद्धतीनं. सो सकाळपासून महत्त्वाचे एक 2 व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला आहे की जो काही CP मुंबईचा कॉन्स्टेबलचा पेपर आहे तो कशा पद्धतीनं होता, त्याच्या आधी शुभेच्छा पण दिलेला एक व्हिडिओ होता. त्यानंतर कट ऑफ लागलेला आहे किंवा कट ऑफचा विषय नाही, जो काही पेपर झाल्यानंतर एकंदरीत मुलांना किती मार्क पडलेले आहेत त्याच्या पद्धतीनं त्याच्यावरती मार्गदर्शन आपण सुरू केलेलं आहे. तर त्याच पद्धतीनं यावेळी फर्स्ट टाईम आपण लेखीच्या जे बॅच होते फास्टॅग बॅच, ते पण कोणत्याही पद्धतीनं म्हणतोय कुठल्याही ब्लॅकबोर्डवरती आणि कशावरती शिकवायला नाही आहे, कारण प्रशिक्षक आणि शिक्षक ह्याच्यामध्ये फरक आहे हे मी आधीपासून सांगतोय. पण विषय अशा पद्धतीने आहे की पॅटर्न कसा असतो, कशा पद्धतीने पेपर येणार आहे आणि कोणते प्रश्न अतिशय महत्त्वाचे असतील, त्याच पद्धतीनं मी स्वतः जे क्वेश्चन तयार केलेले होते त्यातले महत्त्वाचे 17, 19 आणि 21 प्रश्न आलेले होते, लक्षात ठेवायचं. आणि फक्त GK GS current affair एवढेच, बाकी मॅथ्स रिझनिंगला अजूनही हात घातलेला नाही. आणि अजूनसुद्धा डोक्यात आहे की कदाचित घालावं असं वाटतंय, जेणेकरून सगळा पेपरच हलवून टाकू वाटतंय. सो वेळेचा विषय आहे, एवढं जमत नाही तरीसुद्धा मी ते फास्टॅग बॅच पूर्णपणे बाहेर काढली होती आणि त्यात आपण यश मिळवल्याला लक्षात ठेवायचं. एकंदरीत ज्या काही गोष्टी आहेत खूप महत्त्वाच्या की पेपर झालेले तिन्हीसुद्धा, मग त्याच्यामध्ये चालक असेल, कारागृह असेल आणि आज सकाळचा कॉन्स्टेबल असेल. Then paper सगळीकडे व्हायरल पण झालेले आहेत, प्रत्येकाचे मार्क आलेले आहेत, प्रत्येकाला कळत आहे आणि प्रत्येकाला वाटतंय की मगापासून सांगतोय त्या पद्धतीने की आपलं निवड व्हायला पाहिजे, मला एवढे मार्क आहेत सर, मग निवड होईल का वगैरे वगैरे वगैरे. जवळजवळ आत्ताच 450 ते 500 मेसेज पडलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट खूप महत्त्वाची की ह्या सर्वांना मी रिप्लाय देणार आहे, आज संध्याकाळपर्यंत ह्या सर्वांना उत्तर देणार, लक्षात ठेवायचं. आता एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, पहिला क्लिअर करूयात आणि मग जो महत्त्वाचा विषय आहे म्हणजे सर आम्हाला कसं कळणार की आमची निवड झाली की नाही झाली किंवा आम्हाला अंदाजित तरी कळू शकते का तुमच्याकडून वगैरे, असे मुलांचे सगळे प्रश्न होते, त्याच्यावरती आपण पुढे उत्तर देऊयात. त्याच्या आधी जे काही कालचे 2 पेपर होते ते इझी लेवलचे होते आणि आजचा मॉडरेट लेवलचा पेपर होता कॉन्स्टेबलचा, लक्षात ठेवायचं. एवढा पण जास्त म्हणजे एकदमच इझी नव्हता, मॉडरेट टू इझी लेवलला तो कन्वर्ट झालेला होता, हे मी दुपारी पण सांगितलेलं होतं आणि आतासुद्धा बोलतोय. त्यामुळं जो काही कट ऑफ आहे तो कट ऑफ मी व्हिडिओमध्ये सांगितलं त्या पद्धतीनं प्लस मायनस 1-2 मार्कांनी होणार याची नोंद घ्यायची आहे. आता काही लोकांनी काय विषय झाला तुम्हाला सांगतोय, काही लोकांना मी ज्यावेळी कट ऑफ सांगितलं होतं महाराष्ट्रामध्ये 2 वेळा सांगितलं होतं, ते कट ऑफ सांगत असताना एकंदरीत त्या कास्टची जागा, त्या कास्टची जे काही हे आहे फिजिकलचा कट ऑफ आहे तो पण सांगून फक्त फायनल कट ऑफ सांगितलेला होता. आता काय करतात मुलं, यांना फिजिकलचा कट ऑफ माहीत नाही. काही काही कास्टला 26 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आहे, 26 26, 28, 32, 35, 38, अशा पद्धतीने कट ऑफ लागलेत आणि काही काहींचे जरा जास्त लागलेत, पण हे तफावत राहणार आहे 100% कट ऑफमध्ये. पण ज्यानं पहिल्या दिवसापासून मार्गदर्शन केलं तोच फक्त याचं मार्गदर्शन करू शकेल. नसेल तर कोणतरी सांगतंय म्हणून 134 लागणार आहे, 138 लागणार आहे म्हणे, OBCचा कट ऑफ एवढा हाय लागणार म्हणे कट ऑफ. अरे सिलिंग मिस्टेक झाल्यात बाबा. मॅसेज जर बघितला ना आता मुला मुलींचे, सर माझे सिलिंग मिस्टेक झालं स्पीडमध्ये, सोपं वाटत होतं, नंतर नंतर स्पीडमध्ये मी काय केलं मलाच नाही का आलं, असं पण काही गोष्ट आहेत. काही मुलांना मॉडरेट गेला आहे, काही मुलांना इझी गेला आहे. सो अशा पद्धतीनं हा पेपरचा विषय झालेला आहे. आणि जाता जाता एक महत्त्वाचा विषय महत्त्वाचा तो म्हणजे पेपर दिला एकाच जागेमागं 10 मुलं होती, हे मी अगोदर पण सांगतोय, प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. एका जागेमागं 10 मुलं होती, त्यातला एकच मुलगा लागणार आहे, एकच मुलगी लागणार आहे. 9 मुलं ही काही कमी मार्कांची नसणार, लक्षात ठेवा. 1 मार्क, 2 मार्क, 4 मार्क, 6 मार्क अशा मार्कांनी ही कमी असणार आहेत. म्हणजे समजा एखाद्याचा कट ऑफ 126पर्यंत लागला आणि 126वाला बसला, तर 124वाला हा काही नसल्यासारखाच आहे का, किंवा त्याला काही व्हॅल्यूच नाही का? तर माझ्या बाबतीत असं मी या विद्यार्थ्यांकडे बघत नाही, लक्षात ठेवा. 124सुद्धा घेणं, 120सुद्धा घेणं ही एवढी सोपी गोष्ट नाही, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? त्यानंतर खूप महत्त्वाचा विषय, एवढ्या मोठ्या फिजिकलच्याच टुर्नामेंटमधून किंवा फिजिकलच्या टेस्टमधून तुम्ही आलाय पुढं लेखीला, आणि लेखीमध्ये परत कॉम्पिटिशन आहे आणि हे मान्य आहे आणि सगळ्यांना मान्य करावंच लागेल की एकाच 10 पद्धतीनं जे काही लेखीला सिलेक्शन झालेले असतील त्यापैकी एक आणि एकच मुलगी लागणार आहे. बाकीचे जे 18 मुलं आहेत, 18 मुलं मुली 9-9, ती सगळी बाहेर पडणार आहेत. हे सगळ्यांना मान्यच करावं लागेल. मग हार ही 1 मार्कांनी का झाली, 4 मार्कांनी का झाली, 6 मार्कांनी का झाली, ती हार ही हार असते. फक्त एकच विषय आहे, फक्त 1-2 मार्कांनी कमी पडला म्हणून खचून जाऊ नका तुम्ही. खरंच सांगतोय, माझ्या बाबतीत मी अशा विद्यार्थ्यांकडं खूप आत्मीयतेनं बघतोय की त्यांनी तेवढे तरी मार्क घेतलेत. काहींना तो 100चा आकडासुद्धा पार करता येत नाही. वस्तुस्थिती लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? आता हा झाला विषय की मार्क कमी पडलेत म्हणून खचून जाऊ नका, एवढा संदेश तुम्हाला द्यायचा आहे. तुमच्यासोबत मी असणार आहे. पुढं 2-3 महिन्यावरती अजून एक फिजिकल लागले, अजून एक रणांगण आहे ज्याच्यावरती आपल्याला 100% वर चढायचं आहे आणि आपल्याला यशस्वी व्हायचं, लक्षात ठेवा. 100% जिंकायचं आहे, तिथं झेंडा लावायचाच आहे, सोबत मी असणार आहे, टेन्शन काय घ्यायची गरज नाही आहे. पण जिथून तुम्ही चुकलाय, जे 2 पायऱ्या 2-2 मार्कांच्या, ते मात्र विसरू नका, तिथून सुरुवात करायची आहे. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे हारलोय म्हणून सगळंच टाकून दिलंय, काय जमणारच नाही माझं, मी बासच करतो आता, असं जर म्हणला तर तिथं ती जागा तुम्ही नाही गेला म्हणून ती काय भरली जाणार नाही असं होणार नाही आहे. दुसरा मुलगा येणार, दुसरी मुलगी येणार, ती जागा घेऊन जाणार. समजलं काय म्हणतोय? सो मार्क कमी पडलेत म्हणून अजिबात हार मानू नका. हा जो फ्लो आहे तो फ्लो अशाच पद्धतीने सुरुवात ठेवा. फक्त ज्या वारंवार गोष्टी चुकत होत्या तुम्ही खरोखर त्या वेळेला ज्या सक्सेसला जेवढा वेळ पाहिजे होता तेवढा सक्सेसला तुम्ही वेळ दिलाय का, हा प्रश्न स्वतःला विचारा कोपऱ्यात जाऊन कुठेतरी एकदा. एवढी मोठी कॉम्पिटिशन असताना सर सांगत होते वारंवार की एका जागेमागे एवढी एवढी मोठी कॉम्पिटिशन आहे फिजिकलसाठी आणि then लेखीसाठी एवढा एवढा विषय आहे आणि आपण कुठे असणार आहोत. दुसरी गोष्ट अजून एक खूप महत्त्वाची की वारंवार रेशो सांगतोय, जो फिजिकलचा लेखीसोबत असणारा रेशो आहे तो एकाच जो प्रमाणात आहे, म्हणजे 50 मार्कांची फिजिकल, 100 मार्कांची लेखी.
एवढ्या पद्धतीनं. आणि तरीसुद्धा मुलं लगेच 48 पडलेत सर, 50 पडलेत सर, संपलं, आता माझं निवड होणार. त्यालाच आज 45 48 मार्कांचं वाटतोय तो, आता अवघड झाला आहे पेपर त्याला. घ्या मग 80ला कुठं होते विचारा, कुठल्या बाजारमध्ये आपला भाव येईल विचारा, असं नसतंय. त्यामुळं एकाच दोन पद्धतीने आहे. आणि अजूनही खूप महत्त्वाची गोष्ट, 37 आणि 34 आणि फिजिकलच्या शेवटच्या मार्कांच्या कटऑफवर बसलेली मुलं मुली बघितले जाता आपली 95 मार्क 92 मार्क घेऊन सांगून सवरून 90+ मार्क घेतलेत आमच्या पोराने. तुम्ही सुद्धा आपलेच आहात, आपल्यामध्ये दुजाभाव कोणता नाही आहे. पण एक लक्षात ठेवा, तुम्ही जे इझी समजतो विषय तो इझी नव्हता. कारण इथं जे मगापासून बोलतो जे त्रिकालवादी सत्य आहे या मुंबई पोलीस किंवा महाराष्ट्र पोलीससाठी एका जागेमागं एकच मुलगा एकच मुलगी घेणार, बाकीचे 9-9 ही बाहेर पडणार म्हणजे पडणार. मग तो 1 मार्काने असेल, 10 मार्काने असेल, 5 मार्काने असेल, किती असू दे. समजलं काय म्हणतोय? सो अजिबात खचून जाऊ नका, जोमानं तयारी करा. उद्या सकाळपासून परत तोच शूज काढा, तोच शूज काढा, तीच नॉट बांधा, तेच कपडे घेऊन जायचं आहे आपल्याला परत. पण एक तास जर तुम्ही फिजिकल करता सुरुवातीला तर तुमचा 2 ते 3 तास तिकडे अभ्यास व्हायला पाहिजे. आपल्या इथं चुकतंय काय तुम्हाला सांगतो, सांगणारा कोणी नसतो आणि मी पण आपल्याला नडत असतो. माझ्यासारखा कोणीच नाही फिजिकलला. आहा संपलं, बघितल्यात भरपूर असे. पण लेखीला तुम्ही किती पळताय हे कोणाला दिसत नसतं जोपर्यंत आज पेपर झालाय आणि पेपर झाल्यानंतर मार्क बघितले असेल स्वतःच्या तोंडाने किंवा डोळ्यांनी, लगेच कळालं असेल की नाही सर म्हणत होते ते बरोबर होते, आपण कुठं चुकलेलं आहे आणि आता मान्यच करावं लागेल आणि मान्य करून परत एकदा उठावं लागेल उद्या सकाळपासून. तोच दोष, तीच उमेद, तीच सातत्य, सगळं तेच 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 आणि यशापर्यंत जायचं आहे. समजलं? सो हार मानून घ्यायची नाही आहे. आता महत्त्वाचा मुद्द्यावर येऊयात, कट ऑफविषयी. कोण काय तर सांगते, कोण काय तर सांगते. हे बघा, प्रत्येकाचं माइंड आहे, प्रत्येकाचा विचार आहे, प्रत्येकाचा एक्सपिरियन्स अनुभव असेल नसेल I don't know. आपला कशा पद्धतीनं त्याच्यावरती मी बोलतोय, त्याच्यावरती मी सांगितलं. वारंवार 2 कट ऑफ तुमच्यापर्यंत पोच केल्यात. मगापासून जवळजवळ 70 ते 80 प्लस, 100 प्लसच म्हणा, हात दुखायला लागला, जवळ 3 तास घेऊन बसलोय मोबाईल हातामध्ये. जेवढं होता येईल तेवढं रिप्लाय दिले आणि अजूनसुद्धा जवळ 450 ते 500 मेसेज पडलेत. एवढा मोठा विश्वास या ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅचच्या विद्यार्थ्यांचा आहे आणि ह्या यूट्यूबच्या विद्यार्थ्यांचा आहे. हक्कानं अक्षरशः रात्री 12:30 वाजता, 2-2 वाजता मुलं मुली मेसेज करतात. यस, इथून कोणतीही इन्फॉर्मेशन माझी पर्सनल, मग ती मुलगी असू दे किंवा मुलगा असू दे, कोणत्याही पद्धतीने शेअर होणार नाही. कारण की आतापर्यंत 21पासून आतापर्यंत जवळजवळ 3 ते 4 हजार हॉल तिकीट माझ्या अकाउंटला येऊन पडलेले होते. एकसुद्धा व्हायरल कुठे केलं नाही आणि एकाचासुद्धा दुरुपयोग केलेला नाही आहे. आणि मला माहिती आहे आणि मी सुद्धा झिरोतूनच मोठा झालो आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं जे काही कट ऑफच्या बाबतीत मी बोलतोय, आता आम्हीही कट ऑफ लावला आहे, बाकीचेही कट ऑफ लावतात किंवा कट ऑफ लागेल. आता ज्या मुलांना लेखीला मार्क कसे पडलेत, प्रत्येक कास्ट वाईज जर बघायला गेलं, काही कास्टला जर म्हणजे मार्क जास्त पडले असेल तर कट ऑफ तर थोडासा जास्त जाणारच आहे. काही कास्टला जर हे कमी असेल कट ऑफ तर तिथला कट ऑफ कमी लागणारच आहे. समांतर आरक्षणाचा विषय टोटली वेगळा असतो. त्याच पद्धतीने 1-2 कॅटेगरीचा गोंधळ जो झालेला होता SEBCचा EWSचा, तिथे एक मॅटर होणार आहे आणि एक्समॅनचा थोडासा इकडे तिकडे होतोय, याची नोंद घ्या. बाकी सगळे कट ऑफ हे कुणीही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला लक्षात ठेवा.
आता हे झालं कट ऑफच्या बाबतीत की कट ऑफ जोपर्यंत ऑफिशियल येत नाही तोपर्यंत कोणी सांगू शकत नाही. सगळे कट ऑफ हे अंदाजित असतात, याची नोंद घ्यायची आहे. तरीसुद्धा की कट ऑफपेक्षा हाय घेऊन जे प्रश्न किंवा कट ऑफपेक्षा जास्त मार्क घेऊन ज्यांनी ज्यांनी मला मेसेज केलेत बघा, त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन असेल. त्यांना गुलाल मी आत्ताच आणायला सांगितलेला होता आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये अलीकडे सांगत होतो की जातानाच गुलाल घेऊन जावा, जातानाच पेपरला गुलाल घेऊन जायचं, येताना तो गुलाल लावूनच यायचा. आणि काही मुलांनी चॅलेंज देऊन मला गेलेलं होते की 90 सर पाडणार, 92 पाडणार सर, मी आधी 80 मार्काचं होतो, ज्यावेळी तुमच्याकडे आलो, तुमची कोचिंग बघितली किंवा तुमचे लेखी बघितली त्यावेळी मला 90 मार्क पडलेत. आज विद्यार्थ्याला 95 मार्क पडलेत, मुलगीला अशा पद्धतीने मार्क घेतलेत, 82 आहेत, 84 आहेत, 86 आहेत, अशा पद्धतीने खतरनाक मार्क घेतलेत. माझाही विश्वास बसत नव्हता. एकत्र मुलगीला कटऑफवरती 37 मार्कच पडलेत. शेवटी शेवटी 95 मार्कांचं हे घेतलं पेपर, 5 मार्क गेले, त्यातले 2 मार्क म्हणे असेच गेले सर माझे गडबडीत, नाही तर 97 मार्क घेतले असते. परत इतिहास असता आणि 2 पोस्टला क्वालिफाय, कॉन्स्टेबलला पण आणि कारागृहाला सुद्धा. सो अशा पद्धतीनं अजूनसुद्धा आपले विद्यार्थी आहेत जे तुम्ही आज मला बघत असाल. आज एकदम शांत होऊन तुमच्याशी बोलतोय, कारण की मला माहिती आहे तुमचं दुःख, मला माहिती आहे तुम्ही काय कष्ट केलं आहे, सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. समजलं काय म्हणतोय? फक्त हार जीत ही फिक्स आहे, समजलं? जिंकलो म्हणून लईच वर जाऊन बसायची काही गरज नाही, एक दिवस आपल्याला खाली यावंच लागेल आणि हरले म्हणून सगळं सोडून चालणार नाही, समजलं? उद्या त्याच उमेदीनं त्याच जोशानं आपल्याला उद्या सकाळी परत तयारी करायची आहे. आता हा झाला विषय पाठीमागचा. आता कट ऑफविषयी ज्यांना ज्यांना किती किती मार्क आहेत त्या कट ऑफविषयी मी एक थोडंसं मार्गदर्शन करतोय की सर मला एवढे मार्क आहेत, तेवढे मार्क आहेत, माझी निवड होईल का? मी तर पर्सनली चालू केले विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायला, समजलं? सो एक महत्त्वाचा विषय आहे की तिन्ही घटकांची लेखी परीक्षा जी झालेली आहे प्रथम सत्रामध्ये, त्याच्यामध्ये मग शिपाई आहे, चालक आहे आणि कारागृह आहे. तर या विद्यार्थ्यांना विनंती करतोय की या तिन्ही ह्याच्या पेपरला ज्यांनी ज्यांनी पेपर दिलेला आहे त्यांना एक विनंती करतोय, तुम्हाला जर रिप्लाय हवा असेल तर एक काम करा, तुमचे जर तुम्हाला किती मार्क पडलेत आणि माझी निवड होईल का हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर एक काम करायचं आहे, पाठवताना असा मेसेज करा टेलिग्रामला किंवा व्हॉट्सअप नंबरवरती, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवताना हा असा मेसेज येऊ दे, जेणेकरून तुमच्यासाठी मला परत वेळ घालवता कामा नये. फक्त नाव टाकतोय, 150 पडलेत किंवा 130 पडलेत सर, निवड होईल का, कास्ट, फिमेल आहेस का, <clears throat> other reservation काय, हे सगळं कोण टाकणार? कट ऑफ काय असं लागत नाही डायरेक्टली. मी कट ऑफ बनवत असताना किती जागा आहेत त्या कास्टला, फिजिकलचा कट ऑफ किती आहे आणि टोटल कट ऑफ किती लागणार ह्याचं संपूर्ण मार्गदर्शन केलं आहे पाठीमागे. आठवतंय का तुम्हाला, मी ज्यावेळी लाईव्ह होतो त्यावेळी माझी आजी वारलेली होती, माहिती आहे का तुम्हाला? तरीसुद्धा माझी तळमळ होती या पोरांना तो कट ऑफ द्यायचा होता. लाईव्ह जे जे होते त्यांनी बघितले सगळ्या गोष्टी, त्यावेळी तो फोटो काढून परत मी टाकलेला होता, शेअर केलेला होता. आता कुठं 10-12 दिवस फक्त, 12-13 दिवस झालेत फक्त, तरीसुद्धा मी हार मानणार नाही, कारण मला माहिती आहे की मी जर कमी पडलो तर आपली पोरं कमी पडणार आणि पोरं जर कमी पडलं तर निकालात आम्ही कमी पडणार. आतापर्यंत आपला जोपर्यंत 25 ते 30 मुलांचं सिलेक्शन फिक्स झालेलं आहे, 25 ते 30 मुलं प्लस होऊन गेलेले आहेत.
समजलं काय म्हणतोय? जे 128, 130, 132, 134 मार्कांपर्यंत गेलेले आहेत, ओपनचा कट ऑफ मारले जाणार मी. सो अशा पद्धतीनं समजलं काय म्हणतोय? सो तुम्ही आता ज्यांना ज्यांना मार्क पडलेत त्यांनी एक काम करा, मी सांगतोय त्या पद्धतीने मेसेज तयार करायचा आणि मग पाठवायचा. हक्कानं पाठवा म्हणतो, रात्री 2 वाजता पाठवा, जागा असलं तर मी झोपेत रिप्लाय देईन तुम्हाला की अशा पद्धतीने देऊन टाकणार. समजलं काय म्हणतोय? सो आज तर मी अजिबात आळस करणार नाही. आता माझी फिजिकलची ऑफलाईन बॅच आहे, 1-2 तास तिथं गेलं की मी परत फ्री होणार आहे, कारण आज संडे आहे, थोडासा संध्याकाळी वेळ असतोय, तो सुद्धा तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. समजलं काय म्हणतोय? आता तुम्ही प्रायव्हेट मेसेज करत असताना टेलिग्रामला प्रायव्हेट करा किंवा व्हॉट्सअपला सुद्धा करू शकताय. आता ज्यांचे मेसेज पडले त्यांना सुद्धा विनंती करतो की आज संध्याकाळी 7 नंतर प्रत्येकाला मेसेजचा रिप्लाय यायला सुरू होईल. आज संध्याकाळी 7, 7:30 नंतर प्रत्येकाला ज्याने ज्याने मेसेज केले त्यांना त्यांना सगळ्यांना रिप्लाय येणार आहे. जेवढं होता येईल तेवढं रिप्लाय करणार 100% सगळ्यांनाच म्हणा. समजलं काय म्हणतोय? सो पाठवताना काय करायचं बघा, तुमचं नाव पाठवायचं, कास्ट कोणती ते टाका क्लिअर पद्धतीनं. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे तुमच्या कास्टला जागा किती होत्या. चौथा मुद्दा आहे तुमचं समांतर आरक्षण असेल तर, नसेल तर नो करा. पाचवा मुद्दा आहे फिजिकलला किती मार्क पडलेत तुम्हाला ते पण टाका, आणि लेखीला मार्क किती पडतात हे पण टाका. आणि मग मी तुम्हाला सांगेन की तुमची निवड होणार आहे की नाही होणार आहे. एकंदरीत सगळं सांगणार तुम्हाला, कारण मी चार्टच हातात घेऊन बसलो आहे. आपला जो कट ऑफ काढला आहे तो हातातच घेऊन बसलो 3 तास. तुमचा मेसेज आला की रिप्लाय द्यायचा, बघायचं, चेकआउट करायचं किती बसा एवढे बसतात, आणि होत नसेल तर तोंडावर सांगतो तिथंच की बाबा 2 मार्क 4 मार्काने तू राहणार आहेस, राग मानून घेऊ नका, अशा पद्धतीने सांगतोय लगेच. तर तुम्हाला पुढची तयारी करायची सोबत मी आहे हे पण पाठबळ देतोय मी तुम्हाला. समजलं काय म्हणतोय? सो अजिबात कोणी घाबरून जाऊ नका, जे आहे ते तोंडावर सांगतोय, उगाच खोटं किंवा असं वावगं काय सपोर्ट कोणाला करायला आपल्याला अवघडत नाही. समजलं काय म्हणतोय? सो ज्यांचे निवड होणार त्यांना 100% सांगतोय, आणि ज्यांचे होणार नाही त्यांना सांगतोय की 2 मार्क 3 मार्क किंवा कटऑफच्या जवळ पोहोचलायस 1-2 मार्कांनी इकडे तिकडे झालं तर प्रॉब्लेम येऊ शकतो, थोडंसं वेट अँड वॉच. हा एक मेसेज आहे, ज्याने ज्याने बघितलं त्यांना माहीत असेल आता. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं 5 घटक आहेत खूप महत्त्वाचे. 1 नंबरला नाव टाका तुमचं, 2 नंबरला कास्ट, 3 नंबरला जागा किती होत्या हे टाका, 4 नंबरला समांतर आरक्षण होतं असेल तर नाही म्हणून सांगा, असेल तर हो म्हणून सांगा, 5 नंबरला फिजिकलला मार्क किती होते आणि 6 नंबरला लेखीला मार्क किती होते. अशा पद्धतीनं सगळे मेसेज एक तयार करा आणि पटकन सेंड करा, म्हणजे मला एका टप्प्यात रिप्लाय देता येईल. नाही फक्त पहिला नाव सांगतोय सर मला 120 पडल्यात, मग मी विचारणार त्याला की तुझी SC caste आहे, NT आहे का कुठली आहे, मग तो म्हणतो NT आहे, मग अदर रिझर्वेशन काय आहे का, मग तो म्हणतोय नो. म्हणजे एका विद्यार्थ्याला जर असे एक एक दीड दीड दोन दोन मिनिटं गेली तर बाकीचे मला आता जवळजवळ नाही म्हटलं तर ह्या 2 दिवसामध्ये 3 ते 4 हजार मुलांचे मेसेज येणार आहे, 3 ते 4 हजार मुलांचे मेसेज येणार आहेत सर या कट ऑफविषयी. समजलं? तो सगळेच आपले आहात ना, सगळ्यांनाच रिप्लाय द्यायलाच पाहिजे, मला पर्यायच नाही आहे, आपलं कामच ते आहे. पण तुम्ही जर असं जर स्मार्ट वर्क नाही केलं तर मग मला लोड येणार आहे, मला लोड येणार आहे, लक्षात ठेवा. बाकी आपले बॅचेस पण चालू आहेत, त्यामुळे गोंधळ होतोय सगळा. आणि लेखीच्या बाबतीत तर काय गोंधळ पाक धुळाच पाडून टाकलाय आपण. फक्त GK GS आणि बाकी सगळे म्हणजे 50%पैकी 20-20%, 22-22% प्रश्न आपले आलेले आहेत, 50%पैकी सांगतोय. मॅथ्स रिजनिंगचा विषय नाही आहे. आणि येणाऱ्या भरतीमध्ये ह्या मॅथ्स रिजनिंगला सुद्धा हात घालणार आहे आणि निकाल असे लावणार की सुट्टेच निकाल लावणार, सगळे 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 सुट्टे निकाल लावून टाकायचे. समजलं काय म्हणतोय? GK GS सगळ्यांना अवघड जात होते, 38-38 मार्क तिन्ही पेपरला 38-38 मार्कांचं GK GS होतं.
समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं एकंदरीत तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा विषय सांगितलेला आहे की ह्या कट ऑफबद्दल ज्यांना ज्यांना मार्गदर्शन हवं असेल त्यांनी हक्कानं मेसेज करा आपल्याला. मग ते मुलगा असेल, मुलगी असेल, टेलिग्रामला प्रायव्हेटला सुद्धा करू शकता आणि त्याच पद्धतीनं व्हॉट्सअपला नंबर जो आहे स्क्रीनवरती त्याच्यावर सुद्धा मेसेज करू शकताय. आणि ज्यांना मी सांगतोय त्यांचे ग्रुप तयार करणं चालू आहे, त्या मुलांना एकत्रित करून कट ऑफविषयी, बाकी पुढं डॉक्युमेंटविषयी किंवा पुढं मेडिकलविषयी किंवा काही पण प्रॉब्लेम येत त्यांच्यासोबत मी असणार आहे. कुठेही प्रॉब्लेम येतो तुला मुंबईमध्ये तुम्हाला मी सोबत असणार आहे. आणि पाठीमागच्या बॅचने सगळ्या बघितले की मेडिकलला प्रॉब्लेम आला आहे सर आहेत की, इकडं प्रॉब्लेम आला आहे सर आहेत की, टेन्शन घ्यायची काही गरज नाही आहे, मी आहे तुमच्यासोबत. आपण असं वायफर रील्स बनवणं, पोरांना मारणं असेल, पोरांना पळवत्याला दाखवणं असेल, असल्या भानगडीत पडत नाही. कारण की माझा रूल आहे ग्राउंडला अजिबात कोचनंसुद्धा गेले 16 वर्षात सांगतो इतिहास की कोचनंसुद्धा मोबाईल वापरायचा नाही. मुलं तर नंतरचीच गोष्ट आहे, हातात घ्यायचंच नाही. रील्स तर कोण करायला नसणार आहे तिथं. त्यामुळं तुम्हाला वाटत असेल की सर दिसत नाहीत कुठं कोचिंगमध्ये करता, आपला रूलच असा आहे की कोचिंग टाईमला 100% पोरांना द्यायचा आणि 100% निकाल द्यावायचा, बस संपला विषय. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं गेली 16 वर्ष कोचिंग करतोय आणि यापुढेही अशाच पद्धतीनं राहणार याची नोंद घ्यायची आहे. सो जो मेसेज असतील, जो मागापासून सांगतोय तुमचे मार्क वगैरे सगळे डिटेल्स पाठवायचे, त्याच्यासाठी नंबर सांगतोय 8468 99 61 78, 8468996178 या नंबरवरती प्रायव्हेट मेसेज करा व्हॉट्सअपला, तुम्हाला रिप्लाय दिला जाईल, याची नोंद घ्यायची आहे. किंवा टेलिग्रामवरती सुद्धा मेसेज करू शकताय. आणि हा जो नंबर सांगितला मगापासून तो स्क्रीनवरती आहे, तो त्याच्यावरती तुम्ही मेसेज करू शकताय. सो कटऑफविषयी योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला केलं जाईल. फक्त 1-2 मार्कांनी पुढं मागं झाला तर लगेच राग मानू नका, कारण की सगळेच हे अंदाजित आहेत, सगळेच हे अनुभवावरती असणार आहेत, त्यामुळे कुठेतरी इकडे तिकडे 1-2 मार्क होऊ शकतात, पण प्रॉपर तुम्हाला गायडन्स केला जाईल याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं हा जो तिन्ही घटकांचा कट ऑफ असेल किंवा पेपर झाला आहे, हारलेल्या मुलांसाठी सुद्धा सांत्वन केलेलं आहे, जिंकलेल्याच्या सोबतसुद्धा सोबत राहिलेलो आहे. सो अशा पद्धतीनं एकंदरीत ज्यांचे ज्यांचे हार होणार आहे, 9-9 मुलं आहेत सांगा एका जागेमागं, 9-9 मुले आहेत एका जागेमागं, 100% एकच कोणतरी जिंकणार आहे, 9 जणांची हार होणार आहे. सो हार न मानता तुम्ही परत एकदा उठायचं आहे, सोबत MASTER VISHAL SIR असणार आहेत. सो खूप महत्त्वाचं मार्गदर्शन तुम्हाला आवडलं असेल तर एक विनंती करतोय, मीही एकदम शांत झालो आहे, कारण की पोरांनी असले जबरदस्त मार्क पाडलेत, बघायला नको. आता जे मगापासून रिप्लाय दिलेले आहेत आपल्या ऑनलाईन ऑफलाईन बॅच आणि यूट्यूबच्या माध्यमातून, टेलिग्रामच्या माध्यमातून पोरापोरींना अक्षरशः जबरदस्त मार्क पडलेले आहेत. मीही शांत झालेलो आहे की बाबा मस्तच, विषयच नाही असा, तुमच्यावरती आपली प्राऊड फील झालेली आहे आणि हारलेल्यांच्या सोबत मी असणार आहे. अजिबात हार मानू नका. अजूनही सांगतोय, पुढच्या 2 महिन्यामध्ये अजून एक संधी असणार आहे. जर आतापासून जर सुरुवात केलात तर लक्षात ठेवा, त्या संधीचं सोनं झालेलं असणार आहे, समजलं? आणि ह्या दिवसाचं सार्थकसुद्धा होणार आहे. त्यामुळं इतर सगळ्या विश्लेषणासाठी, इतर महत्त्वाच्या गायडन्ससाठी तुम्हाला एक काम करावं लागेल, या आपल्या हक्काच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला पाहिजे आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलच्या लिंक जे आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. त्या टेलिग्राम चॅनलचे लिंक तुम्ही ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा, खाली दोन्ही टेलिग्राम चॅनलचे लिंक आणि एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा करायचे आहेत. आणि जॉईन करून झाल्यानंतर मग तुम्हाला काय प्रॉब्लेम असतील, काय असेल तर तुम्ही टेलिग्रामलासुद्धा मेसेज करू शकता किंवा व्हॉट्सअपलासुद्धा मेसेज करू शकता.
शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना ज्यांची कटऑफपेक्षा जास्त मार्क घेतल्यात त्यांच्यासाठी सुद्धा खूप खूप अभिनंदन. गुलाल तयार ठेवा म्हणून मी आधीच सांगितलेलं आहे आणि ज्यांचे ज्यांचं होणार नाही किंवा कमी असेल त्यांच्यासोबत मी असणार आहे आणि पुढच्या 2 महिन्यामध्ये आपलं खूप मोठं नियोजन असणार आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना एक विनंती करतोय, पटकन आपल्या या हक्का चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं महत्त्वाच्या विषयामध्ये लाईकसुद्धा करा, शेअरसुद्धा करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी मी इथंच थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.